तर मग सकाळ सकाळी आपण लवकर उठून काय केलं, बिसलरीची बॉटल हातात घेतली आणि ती वाटायची होती आपल्याला अशा डब्यांमध्ये. डब्यांमध्ये आपण काय केलं, हे अशी पावडर टाकली. आता त्यामध्ये अशी बिसलरी नसून हे ऍसिड आहे. ते ऍसिड वतलं का एकदम दूर होऊन जातो आणि किडे जीवजंतू मरून जाते सगळे याच्या वासाने. मग नंतर तिथून मी घरी आलो. घरी आल्याच नंतर टाबर आपलं बाहुलीसोबत खेळत होतो. मग तिथून छोट्या पोल्ट्रीमध्ये आलतो, तर आपलं हे गावातला ब्लॉगर आहे, तर याचा काहीतरी कोंबड्याचा देवदेव होता. मग ह्याला न्यायचा होता कोंबडा. मग काय गाड्यांनी सापडून सापडून कोंबडा धरला आणि पिशवीत घातला. म्हणलं चल म्हणलं आता, म्हणलं पहिल्यांदा का पिऊ म्हणलं. मग त्याने पहिल्यांदा सकाळ सकाळ लक्ष्मी दिली, म्हणलं दर्शन घेऊन आपलं खिशात ठेव. मग नंतर आपलं शेठ बबन शेठची मशीन आपल्याला न्यायची होती पोल्ट्री का, तर इथं आपल्याला खड्डा खांदायचा आणि हौद करायचा आहे. मग त्यासाठी आपण अगोदर हौद करून घेतला. आणि नंतर त्यांनी बबन शेठला घर बांधायचं, त्यासाठी त्यांनी आणली होती गाडी. तर त्यासाठी ते इटा मोजीत होते एकदम ओके मध्ये. तिकडून लांबून ते पिल्या दोन हात वर करून काय काय म्हणत होता, आपल्याला काय लवकर कळालं नाही. नंतर थोडी जेसीबी चालवली, आपल्याला काय तेवढीच चालवा येते. आणि दुसरी गाडी आली तिथं ती बंगाटा आली आणि डायरेक्ट एकदम फसूनच गेली. सगळेजण सांगत होते मागं घे पुढं घे, मागं घे पुढं घे. पण काय ड्रायव्हर कटाळा घेऊन घेऊन. मग काय जेसीबीने टाकलाय सुरुवात केली, जेसीबीने पण नाही निघली. मग आम्ही नंतर संध्याकाळी सावकार सोबत आपण आलतो कटिंग करायला. हॉटेल एक गडी तिकडूनच उड्या मारत होता. ए म्हणलं येडा झाला काय. मग कटिंग करायला आलो तर तिथं बसलो तर काय एक जणाची कटिंग आणि सगळेजण बसले होते. मग नंतर हे आमच्या बबन शेटने मी मोबाईल बघत होतो, हे तिसरंच काहीतरी दाखवत होता. आणि असंच बोलून मी आमचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.